नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा महाराष्ट्रातील तमाम जनतेला हे नवीन वर्ष सुखाचं समृद्धीचं आनंदाचं आणि आरोग्याचं जावं अशा मनापासून शुभेच्छा या ठिकाणी देतो खरं म्हणजे ठाण्यामध्ये नवीन वर्षाची सुरुवात आणि वर्षाचा समारोप एकतीस डिसेंबर दरवर्षी रक्तदान करून रक्तदाते साजरा करतात खरं म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात होते परंतु धर्मवीर आनंदीगे साहेबांनी एकतीस डिसेंबर आणि नवीन वर्षाची सुरुवात रक्तदान शिबिराने सुरू केली गेले एकोणतीस वर्ष अविरतपणे एकतीस डिसेंबर हा रक्तदान शिबिराने साजरा केला जातो ही एक अनोखी परंपरा आहे आणि जगावेगळी खऱ्या अर्थाने ही परंपरा जोपासण्याचं काम या ठिकाणी रक्तदाते करतात महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून रक्तदाते निमंत्रण न देता स्वतःहून येतात आणि या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी होतात अनेक रक्तदात्यांनी पंचवीस वेळा पन्नास वेळा शंभर वेळा अशा प्रकारचं रक्तदान या शिबिरामध्ये केलेलं आहे आणि अनेक लोकांना रक्त कर्ण पुरस्कार देखील प्राप्त झालेला आहे आणि म्हणून मला या ठिकाणी आनंद होतोय की या रक्तदान शिबिरामध्ये रक्तदाता म्हणून सहभागी होण्याचा देखील संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली हे के केवळ आणि केवळ हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे आशीर्वाद आणि धर्मवीर आनंद साहेबांनी जी काही समाजसेवेची दुरा खांद्यावर घेतली होती हा रक्तदान शिबिराचा यज्ञकुंड जो आहे हा अखंडपणे या ठिकाणी सुरू ठेवण्याचं काम आमचे सर्व कार्यकर्ते करत आहेत या सर्व संयोजकांना आयोजकांना मनापासून मी धन्यवाद देतो सर्व डॉक्टरांच्या टीमला रक्तपेढीतल्या सर्व आ, या ठिकाणी डॉक्टर्स आहेत सगळा स्टाफ आहे या सर्वांचं अभिनंदन केलं पाहिजे कारण एकतीस डिसेंबर हा लोक काही लोक जल्लोषात साजरा करतात परंतु या ठिकाणी रक्त हे आपल्याला तयार करता येत नाही बनवता येत नाही रक्तदानानेच आपल्याला दुसऱ्याचा जीव वाचवता येतो आणि म्हणून हे रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान जे ठरलं आहे ही परंपरा या ठिकाणी कायम ठेवण्याचा प्रयत्न आमच्या संयोजकांनी आपल्या रक्तानंद ग्रुपने शिवसेना ठाणे जिल्हा शाखेने कायम ठेवलेला आहे आणि म्हणून मी या सर्व आयोजकांचं मनापासून अभिनंदन करतो आणि तुम्हाला सगळ्या पत्रकारांना देखील नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो हे नवीन वर्ष तुम्हाला देखील सगळ्यांना सुखाचं समृद्धीचा आनंद आरोग्याचं जावं अशा प्रकारे पुन्हा एकदा आहे खरं म्हणजे मुख्यमंत्री म्हणून काम करताना या आरोग्य विभागा विभागामध्ये देखील मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून हजारो लोकांचे प्राण वाचवण्याचं काम या ठिकाणी भाग्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळालं चारशे एकोणीस कोटी रुपये मुख्यमंत्री सहायता निधीमधून दोन अडीच वर्षामध्ये या ठिकाणी रुग्णांना मिळाले त्यामुळे शेकडो हजारो लोकांचे प्राण वाचलेले आहेत <गंगुण> आणि म्हणून आरोग्यसेवा ईश्वर सेवा आहे अशा प्रकारचं काम या पुढे देखील शा सरकारच्या वतीने आम्ही टीम म्हणून करू आणि हा आरोग्याचा यज्ञकुंड जो आहे हे अविरतपणे पुढे सुरू राहील सर महाराष्ट्र प्रगत करण्यासाठी कशा कर प्रकारचा संकल्प असतो महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राला देशामध्ये नंबर एकचं राज्य आपलं आहेच आणखी त्याच्यामध्ये भर कशी टाकता येईल अशा प्रकारचा प्रयत्न या ठिकाणी आमच्या सरकारच्या माध्यमातून होईल आणि खऱ्या अर्थाने देशाचा विकास होतो आहे देश पुढे जातो आहे आणि देशाचं नावलौकिक जगभरामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी करत आहेत आणि त्यामध्ये महाराष्ट्राचा देखील सिंहाचा वाटा असला पाहिजे आणि म्हणून तो वाटा उचलण्याचं काम सरकार शासन अतिशय प्रामाणिकपणे करेल थँक्यू